नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात आणखी दोन आरोपींचं इन्व्हॉल्वमेंट झालंय, आणखी दोन आरोपी सिद्ध झालेत आणि या दोन आरोपींमुळे उर्वरित मुख्य आरोपींना देखील मुसक्या आवळण्यामध्ये पोलिसांना यश आलं. पोलिसांनी या आरोपींना कुठून अटक केलं, कशा पद्धतीने अटक करण्यात आलं आणि आज न्यायालयासमोर हजर करण्यात आल्यानंतर नेमकं काय घडलंय याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात येणाऱ्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं नऊ तारखेला थरारक पद्धतीने अपहरण करण्यात आलं आणि हे अपहरण करण्यासाठी संपूर्ण इत्यंभूत माहिती आणि सरपंचांचं लोकेशन देण्यात आलं ते सिद्धार्थ सोनोने याच्याकडून. सिद्धार्थ सोनोने हा मस्साजोग या ठिकाणचाच रहिवासी आहे आणि त्यानेच सुदर्शन घुलेसह इतर आरोपींना संतोष देशमुख यांच्याबाबतची संपूर्ण माहिती आणि लोकेशन पुरवलं. यानंतर त्यांचं थरारक पद्धतीने अपहरण करण्यात आलं आणि अतिशय निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली. यानंतर गेल्या पंचवीस दिवसांपासून मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे फरार होते. त्यांना मोस्ट वॉन्टेड म्हणून पोलिसांकडून घोषित देखील करण्यात आलं होतं. मात्र बीड पोलिसांनी डॉक्टर संभाजी वायबसे याला नांदेडमधून गेल्या दोन दिवसांपूर्वी अटक केली होती. त्याची कसून चौकशी केल्यानंतर त्याने पुण्यात फरार असलेल्या आरोपींचं लोकेशन दिलं आणि फरार असलेल्या आरोपींच्या लोकेशनची माहिती मिळताच पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला. यामध्ये सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले यांना ताब्यात घेण्यात आलं. पुण्यातील बालेवाडी परिसरातील एका खोलीतून त्यांना रात्री अटक करण्यात आली. यानंतर त्यांना बीडमध्ये आणण्यात आलं. संभाजी वायबसे याच्या माहितीवरून हे दोन आरोपी अटक करण्यात आले. तर तिसरा जो आरोपी आहे, जो मस्साजोग या ठिकाणचा आहे, सिद्धार्थ सोनोने, याला पनवेलमधून एका उसाच्या गाडीवर असताना त्या ठिकाणाहून पोलिसांनी अटक केली आणि त्याला देखील बीडमध्ये आणण्यात आलं. आज हे तीनही आरोपी बीडमध्ये आणल्यानंतर त्यांना नेकनूर पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. केजकडे जात असताना अचानक पोलिसांनी या तीनही आरोपींना सुरक्षेच्या कारणास्तव काही वेळ नेकनूर पोलीस स्टेशनमध्ये नेलं. त्या ठिकाणी एस I टीने काही वेळ या आरोपींची चौकशी देखील केली आणि चौकशीनंतर या तीनही आरोपींना मोठ्या सुरक्षित केजमध्ये नेण्यात आलं. केजमध्ये थेट उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्यांना नेण्यात आलं. त्या ठिकाणी वैद्यकीय तपासणी त्यांची करण्यात आली आणि ही तपासणी झाल्यानंतर या तीनही आरोपींना केज पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. त्या ठिकाणी काही फॉर्मॅलिटीज पूर्ण करण्यात आल्या आणि आरोपींची पुन्हा काही वेळ चौकशी देखील करण्यात आली. या चौकशीनंतर त्यांना थेट केज या ठिकाणच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर एस I टीनं अनेक महत्वाचे युक्तिवाद आणि दावे केलेले आहेत. एस I टीनं त्या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे हे संपूर्ण जे आरोपी आहेत ते संघटित गुन्हे आणि दहशत पसरवणारी टोळी आहेत असा दावा त्या ठिकाणी करण्यात आला. संघटित गुन्हे हा शब्द त्या ठिकाणी वापरल्यामुळे या संपूर्ण आरोपींवरती मोक्का लावण्याची शक्यता आहे आणि मोक्का लावण्यासाठी पोलिसांचा हा युक्तिवाद असल्याचं देखील आता बोललं जात आहे. दुसरीकडे पोलिसांनी युक्तिवाद करत असताना सरकारी सरकारी वकिलांच्या माध्यमातून या आरोपींनी कशा पद्धतीने जिल्ह्यामध्ये दहशत माजवलेली आहे हे न्यायालयासमोर मांडलं. सरकारी वकिलांनी केलेल्या युक्तिवादानुसार आरोपींच्या दहशतीमुळे बीड जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून नवे उद्योग आलेले नाहीत. नव्या आलेल्या कंपन्यांना हे आरोपी धमकावतात, यांच्यामुळेच बीड जिल्ह्यात नव्या उद्योगांना आणता आलेलं नसल्याचा देखील खंत न्यायालयामध्ये व्यक्त करण्यात आली. दुसरीकडे आरोपींनी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर एन्जॉय केला असा देखील दावा करण्यात आलाय. तर दुसरीकडे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर जे काही या आरोपींनी आतापर्यंत गुन्हे केलेले आहेत त्याचा कुठल्याही प्रकारचा या आरोपींना पश्चाताप नसल्याचं देखील सीआयडीने न्यायालयात म्हटलंय. यामुळे या संपूर्ण दाव्यानंतर केज न्यायालयानं या आरोपींना पंधरा दिवसांची आता कोठडी सुनावली आहे. अठरा तारखेपर्यंत या तीनही आरोपींना कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील पंधरा दिवस पोलिसांकडे आहेत. आजपासून पंधरा दिवसांच्या मिळालेल्या कोठडीतून या तीन आरोपींसह संभाजी वाय बसे आणि वाल्मिक कराड याच्यासह विष्णू चाटे या सर्व आरोपींकडून नेमक्या काय माहित्या मिळतात आणि नवे काही खुलासे होतात का, नवीन काही माहिती पोलिसांच्या हाती लागते का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे विष्णू चाटे याने खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा हात असल्याचं स्पष्टपणे सांगितलेलं आहे, त्याला दुजोरा दिलाय. वाल्मिक कराडने फोनवरून आरोपींच्या सोबत संगनमत करून खंडणी मागण्यासाठी अधिकाऱ्यांना फोन केल्याचंही विष्णू चाटेनं कबूल केलंय. यामुळे आता वाल्मिक कराडच्या अडचणीत तर वाढ झालीच आहे, मात्र सुदर्शन घुले हा जो मुख्य आरोपी होता हत्या प्रकरणातला तो देखील आता पोलिसांच्या ताब्यात आल्यानं नवी काय माहिती समोर येते याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. तर या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी देखील मागणी आता जोर धरू लागली आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी सर्व आरोपींची नार्को टेस्ट करण्यात यावी अशी देखील मागणी आता केलेली आहे. कॅमेरामॅन कार्तिक धाने सोबत मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, बीड.